कोई ऊपर ही नहीं जाएगा।
ये हम लोग ज़्यादा भी नहीं है, सिर्फ पाँच लोग ही आए।
बोले तो और लोगों को जमा कर सकता हूँ मैं, नहीं करना चाहता हूँ मैं वो शोर शराबा।
के लिए जगह तो चाहिए।
तो रिक्शा स्टैंड बनाने का है, रिक्शा स्टैंड मेरे पास रिकॉर्डिंग है उस चीज का।
उस रिकॉर्डिंग में ये भी बोली है कि मैं तुम्हारे को कमाने नहीं देना चाहती हूँ।
ये काय को रहूँ मैं, काय के लिए जीऊँ वहाँ पे? इससे अच्छा तो मर जाना बेहतर है ना मेरा।
तो एक हैंडीकैप कमा के खा रहा तो वो क्यों ऐसा बोलती है कि मैं तुमको कमाए नहीं देना?
अगर अभी आप लोग ने हमको कॉपरेट नहीं किया तो हम लोग हाईवे पे अपनी जान दे देंगे, बस हो गया। हाईवे पे जान देंगे हम लोग हमारी गाड़ी से, क्या करेंगे अभी?
तीसरी नोटिस है, दूसरी तीसरी नोटिस है महीने भर में। आए दिन एक ही जन दिखता है वहाँ पे, एक ही स्टॉल है, वो एक स्टॉल को और उसमें लिखा गया है।
कौन परेशान कर रहा है आपको यहाँ पर?
शमशुन निसा कौन है? वो दोस्ती में रहती है मैडम।
तो क्या प्रॉब्लम क्या दे रही है आपको?
उसको वहाँ पे।
नहीं, एक मिनट, महबूब भाई, शमसुन्निसा तो कंप्लेंट कर रही है, मगर इन लोग उस कंप्लेंट को इतना गंभीरता से क्यों ले रहे हैं? हमारी कंप्लेंट को गंभीरता से क्यों लेते? जबकि हमने कई बार कंप्लेंट किया, आंदोलन किया है कि हमारे विकलांगों को आप अपना लीगल स्टॉल दो, क्यों नहीं देते उन लोग?
ये शमशुन्निसा है कौन वहाँ पर?
हमारे ये अभी उधर पे मेरे ख्याल से दोस्ती,
कौन है दोस्ती में? कोई पार्टी की कार्यकर्ता या पदाधिकारी ऐसे वगैरह है?
ये अभी तो दोस्ती का जो लेटर पैड है वो दोस्ती के लेटर पैड पे कंप्लेंट करती है दोस्ती की ई प्लानेट का। सिर्फ इसका कंप्लेंट क्यों, बाकी के बाजू में जो पीछे मार्केट लगी है उसका क्यों नहीं कर रही हो? और इतना इलीगल पार्किंग आप वीडियो में दिखाओ, वीडियो मैं आपको भेजा, वीडियो उसमें दिखाइए, पूरी बस खड़ी रहती लाइन से, उसमें क्यों नहीं कार्रवाई करती है? उसने खुद गलत काम करी, एक बोर्ड लगाई बाहर, कौन से कायदे के अनुसार बोर्ड लगाई कि तू 300 मीटर के गेट के आजू बाजू लगा सकते? वो कौन सा कायदा, मैं वो कंपनी से पूछना चाहता हूँ, वो कौन से कायदे के हिसाब से लगाई आपने कि 300 मीटर के आजू बाजू में कोई नहीं होता? तो पार्किंग चलती है क्या आपको? इलीगल पार्किंग चलती है क्या?
वो सुनने में आया उनके खिलाफ एक और कंप्लेंट दायगर पुलिस स्टेशन में भी की गई।
हैरेसमेंट करती लोगों को, हैरेसमेंट करती करती बाद में फिर कुछ मिल गया तो छूटा बैठती। मी ते स्टॉल वारंवार रजिस्टर करून देण्यासाठी आयुक्तांना पण भेटले, गणेश नाईक साहेबांना भेटले आणि ते ऑन the process आहे. आम्ही लोकशाही दिनामध्ये पण गेलो होतो, रोडे साहेबांना भेटले.
यांनी अर्ज केलाय का तिकडं?
केलं सर, केलं केलं.
तर माझं काय म्हणणं आहे, तुम्ही इथं येण्यापेक्षा तुम्हाला अलॉटमेंट कुठून होणार आहे?
हां हां,
स्थावर मालमत्तेत.
स्टेट डिपार्टमेंट. हां,
तर इथं आंदोलन करण्यापेक्षा तुम्ही तिथं जाऊन भेटणं महत्वाचं आहे, तिथं फॉलोअप घेणं महत्वाचं आहे.
जर त्यांनी नोटीस काढली असेल ना, शिवप्रसाद नागरोजे साहेब तुम्ही आहे, तुम्ही नोटीस काढली आणि सांगितलं 48 तासामध्ये काढा, ठीक आहे.
बरोबर आहे, बरोबर.
एकच वरती का, एकच वरती का? इतर आनंदी बांधकाम दिसत नाही का? इतर नाही नाही नाही, काहीच नाही, सगळे काहीच नाहीये, काहीच नाही. ते तोडा ना, ते तोडा, याचा पण तोडा, आमचा पण तोडा, सर्वांना द्या भीक मागायला. आम्ही मागतो भीक. फक्त आमची आम्ही पण तक्रार केली, आम्ही माहिती अधिकार टाकतो, माहितीचं उत्तर देत नाही, अपिलामध्ये जातो, अपीलचं पण तुम्ही सुनावणी घेत नाही साहेब, मग सेकंड अपीलला द्यायला लागतं मला. माहिती द्या ना तुम्ही, किती बांधकाम झालं, किती काय, किती किती वस्ती होती, आता किती वस्ती वाढलेली, ते पण माहिती देत नाही तुम्ही, फक्त याच्याच मागे लागले तुम्ही.
मी स्वतः बोलतो वरती.
पाहिजे मनीष जोशी साहेबांना विचारा, मनीष जोशी साहेब आणि रोडे साहेबांना विचारा.
येस, मी स्वतः बोलतो त्यांच्याविषयी, काहीच अडचण नाही.
आणि सर तुम्हाला सांगतो सर, 23 महिला माझी एक बैठक झालेली, मी सांगितलं साहेबाला, साहेबांनी सांगितलं युसुफ खान तुम्ही अजिबात घाबरू नका, फक्त तुमचे दिव्यांगांवरती आम्ही कारवाई नाही करणार. हा जर जेव्हा जर्नली करणार तेव्हा तुम्हाला हटवण्यासाठी आम्ही विनंती करणार, तुम्ही हटवून घ्या. मला ठीक आहे ना सर?
विनंतीच आहे, ही पण विनंतीच आहे तुम्हाला. माझं म्हणणं ते नाही, नोटीस ऑफिशियली आम्हाला कसं आहे माहिती आहे का, वरून पत्रव्यवहार झालेला आहे, आम्हाला द्यावं लागेल नोटीस देणं क्रम नोटीस द्यावं लागते आम्हाला, नोटीस देणं गरजेचं होतं.
विनंती नाही साहेब, तुम्ही नोटीस काढून देताय. आमची पण फक्त ऑफिशियली आमच्यासाठी आहे काय? नाही, फक्त ऑफिशियली आमच्यासाठी आहे काय? मी काय एवढी अनधिकृत पार्किंग आहे, हे पार्किंग दिसत नाही काय?
इधर बताओ युसुफ भाई, इधर बताओ.
हे पार्किंगच्या आडमध्ये तो, हे पार्किंगच्या आडमध्ये सर्व आहे साहेब. बघा राव साहेब, पार्किंगच्या आडमध्ये आहे.
ठीक आहे, पार्किंग तुमचं बोला, तुमचं बोला.
मी बोललो साहेब, फक्त हे आज
बाकी ठीक, बाकी ठीक.
सुद्धा मी बोलतो
पोलिसांसमोर सांगतोय. त्याचं एक काम करा, ते बायकडून प्रतिज्ञापत्र घ्या, तुला काय त्रास आहे ते सांग. थर्ड पार्टी तक्रार करू शकत नाही आहे, GR पण आहे, तरी सुद्धा ती तक्रार वारंवार करते. याच्या हेतू परस्पर काय त्याच्या? त्यांनी एक पाट्या लावली इथे 300 मीटर, ते कुठल्या कायद्यानं लावली? तुम्ही का कारवाई करत नाही? अतिक्रमणाला काय झोपले काय? ते पण काढा ना ते बोर्ड. कुठला कायदा मला ते सांगा.
त्यापूर्वी जी लिगलपणे तुम्हाला अपंगासाठी स्टॉल भेटतो, त्यासाठी जी प्रोसिजर केलेली आहे ती प्रोसिजर तुम्ही साहेबांना आणून दाखवा
हा हा हा,
तिथं वाटलंच तर मी त्यांना त्यांच्यासाठी मी बोलतो.
एकदा. तुमचा कुठं प्रॉब्लेम येतो, काय येतं, त्यासाठी साहेब तुम्हाला मदत करतील
नाही ते
मी पर्सनली बोलतो.
पर्सनली.
कंटाळलं साहेब, भरपूर कंटाळलंय आयुष्यातलं, आयुष्य
मी काय
अरे कंटाळे, पण तुम्ही एकदा तरी इथे येऊन भेटले का?
कंटाळ.
बोललो, तुम्ही
तुम्ही साहेबांना
अहो
भेटले का मला?
दाखवले?
साहेब आता आले, नवीन आले, भालचंद्र घुगे साहेब येऊन आम्हाला भेटले, बोलले माझी एकच विनंती साहेब, फक्त आमच्यावरती अन्याय करू नका.
अलर्ट
करायला असेल ना सर सर्वांची कारवाई करा, मी कधी येणार नाही.
सर्वांचं बोलूच नका, तुम्ही आपलं लिगल करून घ्या. तुम्हाला साहेब मदत.
नाही सर्वांच्या म्हणजे
ते जे आहे दिव्यांग हे लोकांनी आत्मदहनचं आंदोलन केलेलं आहे. आता काय म्हणणं आहे आणि काय आपण यांना आश्वासन देतो?
त्यांचं जे स्ट्रक्चर त्या रोडला उभं आहे त्याबद्दल बऱ्याच नागरिकांच्या तक्रारी आल्या होत्या. त्या अनुषंगाने आपण त्यांना एक नोटीस बजावली होती आणि त्या नोटीसला उत्तर म्हणून ते आज आत्मदहनाचा इशारा स्वरूपात इथं आलेले आहेत. तर त्यांचं म्हणणं आहे की स्थावर मालमत्तेकडे आम्ही स्टॉलसाठी बरेच दिवस झाला अर्ज केलेला आहे, पण तो पेंडिंग आहे आणि आम्हाला जागा महानगरपालिकेकडून मिळाली नाही, त्यामुळे आम्ही तिथे बसलेलो आहे. तर माझं एकच म्हणणं आहे की आजचं त्यांचा जो दिलेला इशारा त्यांनी थांबवावा. त्यांनी जो अर्ज स्थावर मालमत्तेला दिलेला आहे तो कुठल्या स्टेजला आहे, काय आहे, ते सगळे डॉक्युमेंटेशन माझ्याकडे द्यावं त्यांनी. मी माझ्या पर्सनल लेवलला मी ते चेक करेल आणि त्यामध्ये कुठे अडचण येते मी त्यांना स्वतः पर्सनली अवगत करेल त्याविषयी.
सर, त्या महिलाचं आहे नेमकी असं लोकांना त्रास देण्याचे आणखी पण काही कंप्लेंट्स आहेत, कारवाई करणार का यावर?
नाही नाही, त्या महिलेविषयी फक्त एका या तक्रारविषयीच मी त्याविषयी बोलू शकतो, दुसरं काय मला काही त्याविषयी माहिती नाही.
की प्रतिज्ञापत्र सादर करायला सांगा की काय नेमकी काय त्रास आहे त्याला.
तर आपण काय कारवाई कराल का?
फक्त तक्रार ही की आजूबाजूच्या एरियामध्ये या ह्याच्यामुळे स्ट्रक्चरमुळे त्रास होतोय, बाकी त्याविषयी दुसरं काही मला काही म्हणायचं नाही.
ते आपले महबूब साहेबांचा एक स्टॉल आहे, त्यांनी स्टॉल लिगल करून देण्यासाठी बरेच वेळा पत्रव्यवहार केला होता शासनाचे प्रशासनाचे, त्यांनी आतापर्यंत दिले नाही, म्हणून यांनी प्रवृत्त होऊन ऊसने काढून कर्ज घेऊन त्यांनी एक स्टॉल बनवला. स्टॉल बनवून दोस्तीच्या म्हणजे असा ठेवला आहे की जिथे कोणालाही त्रास नाही, रहदारीस किंवा वाहतुकीत कोणताही त्रास नसताना त्यांनी अशा ठिकाणी ठेवून आपला व्यवसाय करत होता. 2 ते 3 वर्ष झाला होता आणि गेट गेट ते कमीत कमी 300 मीटर दूर आहे. असं असताना फक्त एक महिला आहे तिकडची, वारंवार तक्रार करीत होती. आता याला दुसऱ्यांदा, पहिल्यांदा नोटीस आला जेव्हा आम्ही बालचंद्र घुगे साहेबांच्या विरोधात इथे भीक मागू आंदोलन केलं होतं. मग बालचंद्र घुगे साहेबांनी पण आम्हाला विनंती केली की तुम्ही साहेब उठा, आम्ही आश्वासन देतो की आम्ही याच्या लिगल करून देतो. तरीसुद्धा याच्या लिगल झाला नाही आणि परत एक 30 तारखेला एक नोटीस आली. या नोटीस आल्यानंतर आम्ही पुन्हा पुन्हा एक पत्र दिलं की साहेब, आता आमचं हे जे आहे जीवन संपवण्याची वेळ आलेली आहे, कारण आम्ही भीक मागू शकत नाही, आम्हाला सन्मानाने जागायचे आहे, तुम्ही सन्मानाने जागू देत नाही. म्हणून आम्ही हे आज असं ठरवलं होतं की मी विष घेऊन आपलं जीव संपवणार आहे. म्हणून आज आम्ही इथे जीव संपवण्यासाठी सर्व आले होते, मी पण संपवणार होता, कारण किती संघर्ष करायचे करायचे किती करायचे. या भ्रष्ट प्रशासनाला अवैध बांधकाम दिसत नाही, अनधिकृत बांधकाम दिसत नाही, फक्त दिव्यांगाची टपरी दिसते अवैध म्हणून त्याच्यावरती कारवाई करायची एवढीच आहे. कारण हे देऊ शकत नाही ना. बाकीचे अधिकाऱ्यांनी सांगितले की याच्यापुढे तुम्ही जे केलेलं आहे, याच्या अगोदर तुम्ही जे पत्रव्यवहार केले आहे प्रशासनासोबत, त्याची एक प्रत आणून द्या, मी त्याला फॉलोअप घेतो आणि याच्या लिगल करून देतो, असं त्यांनी साहेबांनी AMC साहेबांनी आज आम्हाला आश्वासन दिलेले आहे.
अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं आणि
म्हणून आम्ही आज तूर्तता हे आमचे जे आपला आत्महत्या सुसाईडचा होता ते आम्ही स्थगित करत आहे.
त्या महिलेवर काय कारवाई करण्याचं आपल्याला काही सांगितलेलं आहे का?
मी साहेबांना सांगितलं आहे की एक पत्रामध्ये पण लिहिलं आहे की त्या महिला आणि यांच्या काय डिस्प्यूट आहे त्याच्या प्रतिज्ञापत्र घ्यावा, प्रतिज्ञापत्र घ्या, नक्की त्याला अडचण काय आमच्याशी, आणि त्याच्या घरामध्ये आम्ही लावलं नाही आहे, त्याच्या आतमध्ये आम्ही लावलं नाही आहे, मग आम्हाला त्रास का देत आहे?
अस्सलाम वालेकुम. मुझे जो यूसुफ भाई बोले कि रुक जाओ, आज मत करो ये हरकत। मैं जहर पीने वाला था, जहर मैं अपने साथ लाया, मैं इस चीज़ को लेके आया हूँ कि यूसुफ भाई के बोलने पे मैं इसको रख तो दे रहा हूँ वापस। अगर मेरी तरफ से अगर कोई और नोटिस आई मुझे, मैं ये ज़रूर करूँगा ये चीज़। ये तो कम है, इससे बड़ा करूँ।
सर, आप AMC पे और जो दिवा प्रभाग समिति के ऑफिसर्स हैं, उन पे प्रेशर बनाने की कोशिश कर रहे हैं, इस तरीके की धमकी देकर?
नहीं, मैं प्रेशर नहीं बना रहा हूँ। मैं अगर प्रेशर बनाना ही होता तो मैं इस तरह क्यों करता? अपने आप को नुकसान पहुंचाने की कोशिश कर रहा हूँ, प्रेशर उन पे नहीं बना रहा हूँ, मैं अपने आप पे नुकसान पहुंचाने की कोशिश कर रहा हूँ, इसलिए ताकि इन लोग मेरे दुकान को हटाए नहीं। मुझे देखो, मैंने पहले भी एक बार कहा था कि वो जो भी है मैडम है, उन्होंने मेरे को खुले चैलेंज से धमकी दी थी कि तुमको यहाँ कमाने नहीं दूंगी, क्योंकि वहाँ पे उनको रिक्शा स्टैंड बनाना है, रिक्शा स्टैंड की पार्किंग बनाना है। इसके लिए उन्होंने मेरे को खुला चैलेंज मिला था, और जो उनकी जो शैली के थ्रू से मुझे मालूम पड़ा था।
अभी जो आश्वासन मिला, आप इससे कितना संतुष्ट है फिलहाल के लिए?
फिलहाल मैं यूसुफ भाई के बोलने पे पीछे हटा हूँ। यूसुफ भाई ने बोला मैं पेपर लाकर देता हूँ, इनको दे देते, जो भी है 1 घंटा आधा घंटा जो भी टाइम लगेगा, इनके यूसुफ भाई इनको पेपर देंगे और जो भी फॉलोअप रहेगा यूसुफ भाई लेंगे।